यारी दोस्तीच्या मी सारशीच्या कार्यक्रमाला होतो, तेव्हा आपण वृक्षारोपणाचा असाच एक कार्यक्रम घेतला होता. या यारी दोस्तीच्या कार्यक्रमामध्ये आपण जे काही काम करताय, इतक्या वर्षापासून आपण काम करताय, तीन वर्षापासून, चार वर्ष, दोनशे दहा लोकांनी आतापर्यंत रक्तदान केलेलं आहे. रक्त तयार होतं का आपल्याकडे? मग रक्त तयार जर होत नसेल, सुभाषचंद्र बाबूंनी आम्हाला सांगितलं होतं त्या काळामध्ये, तुम हमें खून दे दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. आता आम्ही आझाद देशामध्ये राहतो आहे, आम्हाला स्वातंत्र्यासाठी रक्त लागणार नाहीये, परंतु काय घडते आमच्याकडे? आमच्या ह्या माया भगिनी बसलेल्या आहेत, ही पुढची पिढी बसलेली आहे. इथं मी बातम्या वाचलेल्या आहेत, नेहमी वाचत असतो, त्यामध्ये काय असतंय, आमची माता प्रसूत झालेली आहे, बाळंत झालेली आहे आणि बाळंतपणाच्या नंतर तिला रक्त लागत आहे. तिचे तिला आजार पण जडलेला आहे, तेव्हा रक्त तिला रक्त लागत आहे. आणि हे रक्त तुम्ही देताय, कोणाचा तरी जीव वाचवताय. अपघात होतोय आमच्याकडे, त्यावेळेला रक्त लागताय आणि त्यावेळेला तुम्ही धावून जाताय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुणाला सांगावं लागत नाही, कुणाला म्हणावं लागत नाही. आज इतकी वाईट अवस्था आहे, आम्हाला घेण्याची सवय लागलेली आहे. आम्हाला काय सवय लागलेली आहे? घेण्याची सवय लागली. तुम्हाला काय सवय लागलेली आहे? देण्याची सवय लागली. विंदा करंदीकरांनी असं अतिशय छान कविता म्हटलेली आहे. काय कविता विंदा करंदीकरांची? काय?
देणाऱ्याने देत जा.
देणाऱ्याने घेणाऱ्याने घेता घेता आहे की नाही?
देत जा. घेत जा. देणाऱ्याच्या हाती
काय करताय तुम्ही? काय सुंदर कविता आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातही घ्यावे. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्या पिशा ढगांकडून वेडे पिसे आकार घ्यावे, रक्-, रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून ओंकार घ्यावे. पिसाळलेल्या दर्या.
यारी दोस्ती ग्रुपबाबत मी बऱ्याच ग्रुपवर बघितलेलं आहे. खेड्यापाड्यात जाऊन घरोघरी झोपडीमध्ये किंवा जिकडे असतील तिकडे गोर गरीब आणि वयोवृद्ध लोकांना सुद्धा धान्य वाटप, तेल असेल, जे काय असेल अत्यावश्यक वस्तू या त्यांनी वाडा तालुक्यामध्ये एका ठिकाणी बघितलं, झोपड्यामध्ये घुसून जात होते. त्या ठिकाणी एका आजी आणि आजोबांना त्यांनी धान्य पोहोचवलेले. त्याबाबत यारी दोस्ती ग्रुप फाउंडेशनबाबत बऱ्याच ठिकाणी मी ऐकलं. काही ठिकाणी तर असे विद्यार्थी जे गरजू आहेत त्यांना देखील त्यांनी स वह्या, पुस्तकं, पेन्सिल, पाटी जे काय लागेल ते त्यांनी वाटप केलेलं आहे. तर यारी दोस्ती ग्रुपबाबत सांगायचं तर मी त्यांचे आमच्या वानगाव पोलीस स्टेशनतर्फे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो त्यांना आणि असंच कार्य करत राहावं असं मी त्यांना मनपूर्वक आशीर्वाद देतो.